नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
उंबर्डे वैभववाडी फोंडा रस्त्यावर कुसूर इथं नव्यानं केलेल्या साईडपट्ट्या मजबूत नाहीत. इथून वाळू वाहतूक करणारा ट्रक साईडपट्टी खचल्यानं रुतून बसला. जेसीबीच्या साहाय्यानं सुद्धा ही गाडी बाहेर निघू शकली नाही. संबंधित ठेकेदारानं यावर्षीच्या उन्हाळ्यातच या साईडपट्टीचं काम केवळ मातीचा भराव घालून केलंय, त्यामुळेच आजचा हा अपघात घडला. सुदैवानं जीवितहानी झाली नसली तरी वैभववाडी तालुक्यात होणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामाबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. तालुक्यात अनेक ठिकाणी होणारी रस्त्याची कामंसुद्धा निकृष्ट आणि दर्जाहीन असल्यामुळे भविष्यात मोठ्या प्रमाणात अपघात होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. दरम्यान हा अपघात गुरुवारी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमाराला घडला. मात्र रात्री उशिरापर्यंत जेसीबीच्या सहाय्यानं रुतलेल्या ट्रकला बाहेर काढण्यात यश आलं नव्हतं. Bureau news, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.